नमस्कार, मी अक्षय आणि मीच Nupur. आज आम्हाला एक व्लॉग बनवायचा होता. आम्हाला जायचं होतं एका ठिकाणी, पण प्रॉब्लेम असा झाला आहे की कोणीतरी गणपतीच्या सुट्ट्यांमध्ये खूपच जास्त खेळलं आहे, खूपच जास्त भिजलं आहे, खूपच जास्त फटाके लावले आहेत आणि खूपच जास्त गोड धोड सगळं खाऊन खाऊन आजारी पडलेले आहेत. त्यामुळे हा व्लॉग आजचा जो होता तो सगळा कॅन्सल करून आज एक आजारी माणसाचा व्लॉग मी तुम्हाला <laughs> दाखवणार आहे. पण हा व्लॉग ह्याच्यासाठी आहे कारण हे सगळे मॅरिड लोकच, मॅरिड नवरेच समजू शकतात, कारण बायको ज्यावेळी आजारी पडते त्यावेळी सगळी कामं करावी लागतात. जेवण तर मी बनवलं नाही, कारण उद्यापासून एक माझा कोर्स चालू होतोय. मी स्वतः मेडिटेशन शिकवतो, तर माझी सेकंड बॅच चालू होते, त्यामुळे त्याची सगळी कामं होती, त्यामुळे जेवण आज बाहेरूनच मागवलं आहे. माझ्यासाठी जेवण आज खूप चमचमीत आहे, खूप छान आहे. आणि कोणासाठी तरी आज आईनी पेज बनवली आहे, कोकणातली फेमस ब्रेकफास्ट डिश, पण ती आज कोणासाठी <laughs> तरी जेवण म्हणून बनणार आहे. तर मला चमचमीत खाताना कोणतरी बघणार आहे पेज जेवत. काय होतंय तुला?
मला कसं तर होतंय.
मग आपल्याला ब्लॉग करायला जायचं होतं, आज शूट होता आपला.
पण मला कसं तर होतंय ना, मी काय करू?
हे कसं तरी होतंय हा एक वेगळा प्रकारचा आजार आहे, जो झाला तर तुम्ही कोणत्या डॉक्टरला पण नाही सांगू शकत की कसं तरी होतंय म्हटल्यावर काय औषध द्यावं तोच विचारात पडून जाईल. तर आज मी तुम्हाला दाखवतो की ह्या आजारी पडलेल्या माणसामुळे मला काय काय कामं करावी लागणार आहेत. इतके सगळे कपडे धुवायला टाकायचे आहेत पहिली गोष्ट म्हणजे. आणि आज रविवार म्हटलं तर सगळे निवांत असतात, पण बाल्कनी पण साफ करायची आहे, कपडे धुवायला टाकायचे आहेत, जेवण बनवणार असतो पण ठीक आहे, जेवण बाहेरूनच मागवलं. थोडासा मेस्टअप रूम झालेली आहे, ती साफ करायची आहे आणि कोणतरी असं पडून राहणार आहे. कपडे धुवूक जात आहे आता.
मला असं वाटतंय की जगातले जेवढी काही कामं आहेत तेही सगळे आजच करणार आहेत आणि काय काय पेंडिंग कामं पण आठवायचा विचार करायला लागली.
माझी कामं आता संपलेली आहेत. आता मला थोडा वेळ झोपायचं आहे.
पण हे बिहाइंड the scene आहे. हे इथं आणून देण्यापर्यंत, मग इथून परत हे फक्त घडी करून देणार, मग हे इथून मी उचलून कप्प्यात ठेवायचं. मी तुम्हाला माहित.
सरळ सांग ना कप्प्यात ठेव म्हणून, तू उगाच असं ओढून ताणून कशाला सांगतेस?
<laughs> ठीक आहे, कप्प्यात ठेवा. हे सॅग्रिगेट करा. असं नाही, असं नाही. तुमचे
मी करतोय तर माझ्या पद्धतीने मला करू दे.
अरे तुमचे कपडे वेगळे ठेवायचे, माझे कपडे वेगळे ठेवायचे.
करा करा करा, चुकीचं करा, सगळं चुकीचं करा. जगात माणसांना काही येत नाही. सगळं दोघांचे कपडे मिक्स करून ठेवलेत, म्हणजे आता परत मला कपाट नंतर लावायला लागणार. डबल काम, डबल काम करणार तुम्ही मला. ठीक आहे, करा. सॉरी सॉरी, करा करा. <laughs> जास्त तापायला नको, नाहीतर हे काम मला करायला लागेल. हे पण करा.
पासून एका गोष्टीसाठी मी तिला म्हणतोय, Nupur उठ, जराशी मदत कर किंवा जरासं काहीतरी हेल्प कर, पण कोणी ऐकायला तयार नाही. पण मी तुम्हाला एक गोष्ट दाखवतो, हिला कसं उठवायचं ते. एक छोटंसं लहान मुलांना कसं हे करतात तसं. आता तुम्हाला मजा बघा.
माझं
<laughs>
माझं मी बरं झाल्यावर खाणार. आणि बरं झाल्यावर खाणार.
एका बाजूला कुरकुरे आणि एका बाजूला असं काहीतरी भारी मस्त वाली डिश ठेवली ना, तर कोणतरी कुरकुरे घेणार. पण
माझं कुरकुरे माझं कुरकुरे
this is unhealthy. फेकू.
माझं आहे.
मगातपासून उठवतो, उठली नाही. आजारी असताना असलं खाऊ नये.
आजारपण झाल्यानंतर खाणार.
मग आता दे ना मला ते.
आता मी माझं आहे ते. अजून एक असणार, अजून एक कुठे आहे? तो नसेल.
अजून एक इथे आहे.
कोण खाल्लं? अरे माझं कुरकुरे
आजारी पडल्यानंतर माणूस एवढा एवढा काय बोलतात ते, विसरभोळा होतो हे मला माहित नव्हतं. सकाळी कोणी खाल्लं हे जरासं झोपेत?
मी नाही खाल्लेलं. मी झोपली आहे सकाळपासून.
सकाळी स्वतः खाल्लंय हळूहळू हळूहळू.
मी नाही खाल्लेलं, तुम्ही खाल्लंय.
भारीतलं जेवण आलेलं आहे. मी मस्तपैकी पनीरची एक डिश ऑर्डर केली आहे ना, व्हेज हंडी ऑर्डर केली आहे आणि व्हेज आपलं पनीरचे कबाब्स ऑर्डर केले आहेत जे खूप भारी आहेत. आणि
जरा पण काय वाटत नाही, मग मी खाऊ नाही शकत. आणि
कोणतरी पेज जेवणार आहे. पेजेत तुला तूप घालून देतो आणि लोणचं देतो, लोणचं.
हाड. पण तुम्ही का
चला जेवायला. अर्धा तास भांडून झाला, सगळी कामं करून घेतल्यान आणि आता म्हणता मी पेज जेवचंय नाही, माका पेज होई संध्याकाळीसाठी. तर पेज तुम्ही तशीच ठेवून द्या आणि तुम्ही जा काय मागायलात तर माका द्या. म्हणजे आता मी जे जेवण मागवलंय मला खाण्यासाठी ते आता ह्या आजारी माणसाला दिलं पाहिजे, हिला दिलं पाहिजे आणि संध्याकाळी हिच्यावर मला पेज जेवली पाहिजे. काय संबंध, कशाला पण?
असंच असतं आपलं लग्न झालंय ना, मग असंच असतं.
म्हणजे माका शी कसल्यासारखा फिलिंग येऊ गया.
अरे मग सेम सेम आयुष्य हे 50-50% असतं.
मी सांगितलेलं पावसात भिजायला, मी सांगितलेलं फटाके लावायला, ढोलवर नाचायला, मी सांगितलेलं.
मी नाही लावले फटाके. मी नाही.
<laughs> काय हिला अंगार आता माझं घसं दुखता, माझं नाक गळताय आणि काय डोकं दुखतंय, मला कणकण झाली आहे, मला कसं तरी होतंय, या सगळ्यात मोठा.
<laughs> मला कसं तर होतंय.
चला जाऊया जेवू आता. मागच्या वेळी एका हॉटेलमध्ये आम्ही राहायला गेलेलो, तर तिकडनं हे चप्पल घरात घालायचे श्रीमंतांचे
माझे.
कोणीतरी उचलून आणलेत,
अरे उचलून म्हणजे ते आपल्यालाच वापरायला दिले असतात.
पण ते घरी घेऊन जायला दिलेले नसतात ते.
आपल्याला चॉईस असतो, ते आपले असतात, ते तुम्ही कुठेही वापरा, तिथं घालून तिथं टाकून द्या, नाही तर घरी.
तर आता जरासं श्रीमंत माणसाचं फिलिंग येत आहे मला.
<laughs>
अगं तू मध्ये मध्ये काय येतंय माझ्या श्रीमंतीच्या बाजूला?
अरे ते द्या, मी मला बनवू दे श्रीमंत माझे आहेत ते.
श्रीमंत माणसांची फिलिंग गाईस.
मी आजारी आहे ना, मम्मी घालायला पाहिजे.
इकडे बघ,
मी उलटे घातले का ते?
ते उलटे सरळ काय नसतात, त्याला एकच विषय असतो, तो कसे घातले तरी ते.
नाही, तसं नाही असतं श्रीमंत लोकांचं. माझे.
म्हणजे सगळी कामं पण मीच करायची आणि चांगलं चांगलं तू खाणार.
हा, मी रोज करते त्याचं काय मग? आणि मी रोज करते काय ते काम?
पण रोज मी पण काम करतो रोज. आज मला माझी पण कामं करायची आहेत, तुझी पण कामं करायची आहेत.
तुमचं कानोळे झालं ना, दाखवते इथं जरा केस आलाय ह्याला. हे बघ, कानोळे कानोळे. मी ऐका, मी सांगते,
दाढी करूक जाऊची होती माका, दाढी करूक जाऊची होती माका. हेनी कामाक लायल्यान म्हणून दाढी करूक गावाक नाही माका. ही बघा.
मी सांगते, ऐका.
हा
तुमचं माझ्यावर प्रेम आहे.
होय.
मग तुम्ही आज पनीरची भाजी खायची नाही, माझ्यावर पेज खायची.
<laughs> माझं तुझ्यावर आणि पनीरवर दोघांवर सेम प्रेम आहे. <laughs>
असं कोण करतंय? जर तुमची बायको आजारी असेल तर तुम्ही पण नाही खाल्लं पाहिजे ना, पण
आजचं जेवण भारी आहे गाईज, आजचं जेवण भारी आहे. आजचं जेवण आहे पेज. चालो बाय.
खुश का नाही तुम्ही मला तुमच्यातलं जेवण?
अरे हे सगळं माझं होतं, तुला अर्ध द्यावं लागणार होता मला. पेज जेवची ती नाही ग.
मला कमी द्या, मला कमी द्या. हे एवढं चमचमीत, हे एवढं चमचमीत मला आजारी असताना खाणार.
खाऊ नको, खाऊ नको, खाऊ नको, खाऊ नको.
अरे तुम्ही खाणार होता तुम्ही.
हा अजूनही पेज देऊ शकतो का तेच?
नाही, मी हेच खाणार आहे. मी सांगते, तुम्ही मला सोडून एवढं सगळं खाणार होता, तुम्हाला जरा मनाला इथं पण काय वाटत नाही?
मला काही नाही वाटत.
<laughs> जरा पण.
तू आजारी नसली असेल तर तुला मी दिलंच असतं ना.
मग मी हे खाल्ल्यानंतर पटकन बरी झाले तर?
मध्ये आम्ही ते का तितके बरा पडता. ही चपाती कोणची? ओ धरा.
बेज जेवणार.
हो.
बाहेर कोण कोण राहते बघू कोण तर.
झालं बरे.
बरं नाही तुला ना?
थोडंच खाते.
तुला जरा पण काय वाटत नाही? माझ्या वाटेचं खातेस?
एवढं खाणार होता एकटे?
हो.
बस मी जाऊया.
नाही, मी बरं आहे, तू आजारी आहेस.
आजारी माणसाला जास्त खायचं असतंय.
<laughs> लोक छोट्या पेल्यातून, छोट्या भांड्यातून सोलकढी पितात आणि कोणतरी पातेल्यातनं सोलकढी पितात. अगं आजारी आहेस आणि पातेल्यातनं सोलकढी पिऊन सांगते मग आता मला मस्त झोप येणार. किती तास झोपणार आता? नाही, ही संध्याकाळची कामा मागाच करू बाई.
हा इले काय? हा घेऊ तुलाच ते.
बोलत राहा, बोलत राहा. मुद्दाम कोकून बिकून दाखवू नको आता.
हो, मला ना खूपच जास्त म्हणजे
त्याच्या हाडाला धरून गेल्या वेळेस असं काय केलं? मला बाकी काही काढलं तो हाडच धरून बसतो.
हो. म्हणून हार घालता नको.
एवढं तोड करून करायची गरज नाही. सुख तुम्ही हे करू शकता, एकदम खुशी खुशी करू शकता.
ही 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 हु हु हु.
आज घेऊन जातो. खाता भात.
ठीक से साफ कर, ठीक से साफ कर.
सवय आहे मला तशी. 5 वर्ष हॉस्टेलमध्ये असताना मी सगळी कामं केलेली आहेत.
रोज का करत नाही? मग तुला काय
रोज रोज काम करायची असते तर मी लग्न कशाला केलं असतं?
असं वाटतंय की रोज तुम्ही हे काम करावं. मस्त करता एकदम, वाव, खूप भारी. म्हणजे माझ्यापेक्षा पण जास्त तुम्ही मस्त कट्टा साफ केला. हे इथं इथं राहिलंय, हे करा थोडंसं.
अगं लग्नाच्या आधी ही सगळी कामं मीच करायचो.
पगार देणार नाही का आता? नीट नीट, ठीक से साफ करो, ठीक से साफ करो. अरे <clears throat> नीट नीट क्लीन. मला डाग पण नाही दिसायला पाहिजे कुठं. इथं इथं राहील. रोज तुम्हीच करणार का? मस्त वाव.
हिरवा पिशवी नाही ग.
तर अशा प्रकारे सगळी कामं करून झालेली आहेत आणि आजारी माणूस पुन्हा आपल्या जागेवर येऊन बसलेले आहे. सगळं खाल्लंय आजारी असताना, सगळं चमचमीत काय ते तिच्या आवडीचे चमचमीत पदार्थ ती नेहमी खाते, तसं तिने सगळे चमचमीत पदार्थ खाल्लेले आहेत. आणि नंतर मग सांगते मला जास्त तिखट लागतंय, मला का असं तिखट लागतंय.
अरे
बहुतेक हां बोल बोल.
मी टेस्ट करत होते की मी नाक <laughs> लाल लाल बुंद झालंय बा, कोणीतरी ठोसा मारल्यासारखं नाक झालंय. मी टेस्ट करत होते की माझा आजार पण संपलाय काय, पण नाही. शी, नाक खूपच लाल वाटायला लागलंय. ठीक आहे.
म्हणजे उद्याही माझ्या कामाका मी उद्या जाणार आहे माझ्या कामांना, त्यामुळे उद्या तुला बघ काय ते तुझं.
तर मी आज हा व्लॉग समाप्त करते. मी तुमचे खूप खूप आभार मानू इच्छिते की तुम्ही माझ्या ह्या अर्ध्या दिवसाच्या सर्दीसाठी खूप मला मदत केली, म्हणजे माझी कामं वाढवली हे इग्नोर, <laughs> पण ठीक आहे.
<laughs> असा नाही, असा नाही, झोप तू, तू झोप आता, चल झोप.
Appreciated, appreciated, appreciated.
मी झोपतोय आणि ह्यो असं timepass vlog मी हयच संपवतोय.
Bye
भेटाया पुढच्या व्लॉगमध्ये. Bye guys.
bye.
आता तिची तब्येत कशी आहे?
फिरायला जाऊन येऊ शकतोय.
<laughs>
मी आल्यानंतर परत रेस्ट कर.
ना फिकर ना शरम. <laughs> तर ह्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे सावंतवाडीतली एक नयनरम्य संध्याकाळ. चला.